सध्या आपल्या समोर हे दोन स्टिकर दिसत आहे आणि ह्या दोन बाटल्या आपण पाहू हे काय आहे. हे पहाडी बल आयुर्वेदिक ऑइल आहे. आता हे पहाडी बल ऑइल जे आहे जबरदस्त लाभ देणार आहे. आता ह्या ऑइलचे फायदे काय असणार आहे तुम्ही बघू शकतात. तर ह्या ऑइलचं जे फायदा जे आहे तर जॉईंट पेन, गुडघेदुखी, सांधिवात किंवा शोल्डर पेन असतो ते आणि डोक्याचे जे मायग्रेन पेन असतात त्याचा प्रॉब्लेम सुद्धा ह्यानी सॉल्व येतो. आणि तुम्ही बघायला गेलं तर हा तेल म्हणजे आयुर्वेदिक पहाडी बल ऑइल आहे. तर तुम्हाला हे खरेदी करायचे असेल तर तुम्ही जे नंबर दिसतो त्याच्यावरती थेट तुम्ही संपर्क करू शकतात. ह्याची जी प्राइस आहे बघा, फक्त 100 ml ची प्राइस खूप कमी रेट ठेवलेले आहे. 200 रुपयाची बाटली फक्त 170 रुपयाला ठेवलेले आहे. नंबर बघा 9175827778. आणि दुसरा जो तेल आहे, हा हा हा, एवढं लवकर बोलणार नाही, तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहायला लागणार आहे. बघा, हे तर पहाडी चमत्कारी ऑइल आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण. तर मंडळी, कवा येतात तुम्ही हे आयुर्वेदिक पहाडी बल तेल खरेदी करायला, किंवा तुम्ही आम्हाला या नंबरवरती सुद्धा संपर्क केला तर चालणार, काही प्रॉब्लेम नाही. पण कमीत कमी तुम्हाला होम डिलिव्हरी पाहिजे असेल, पुण्यामधल्या लोकांना बोलतो मी की तुम्हाला फक्त 5 बाटल्या, कमीत कमी 5 बाटल्या तुम्हाला खरेदी करायला लागणार आहे. बघा, जी MRP बी ठेवलेली आहे फक्त 170 रुपये त्याच ह्याच्यावरती भेटणार आहे. आणि डायरेक्टली चमत्कारी तेल, दर्द पासून छुटकारा एकदम जबरदस्त बोलू शकतो आपण. तर चला, वेट करू नका, लगेच कॉल करा आणि होम डिलिव्हरी 5 बाटल्या तुम्ही मागवू शकतात. चला मंडळी, तेल हा जो आहे, मी एवढंच बोलणार आहे की चमत्कारी नाही, खूप कष्टांनी बनवलेलं तेल आहे, पण तुम्हाला लाभ भेटणार आहे. ओके.